नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर चला आज आपण परत भेटूयात एका नवीन vlog सोबत. तर हा आहे शनिवारचा vlog. तर शनिवारचा दिवस आम्हाला कसा गेला ते बघूयात. चला video ला सुरुवात करू. तर शनिवारी सकाळी सकाळी मस्तपैकी अहोनी पोहे बनवले होते. अहोंच्या हातचे पोह्यांवर ताव मारून आम्ही गेलो स्टार बाजारला, कारण घरामध्ये काही गोष्टी घ्यायच्या होत्या, भाज्या संपल्या होत्या, एक आठवड्याच्या भाज्या घ्यायच्या होत्या मला, त्यासाठी आम्ही गेलो होतो स्टार बाजारला. पण काय झालं होतं की माझे सासू सासरे गावावरून आलेले, आम, म्हणजे आई आण्णा, आम्ही त्यांना आई आण्णा असं म्हणतो, त्यांनी बरंच काही साहित्य आणलं होतं, म्हणजे फ्रीज ऑलमोस्ट भरलेलाच होता. तरी देखील ज्या भाज्या अवेलेबल नव्हत्या, म्हणजे ज्या इथे अवेलेबल होत्या गावावरून आणता आल्या नव्हत्या, त्या मी घेऊन आले. जसं की मशरूम, शेवग्याची शेंग वगैरे, पनीर, हे सगळं मला लागणार होतं कारण दोन दिवसांच्या स्वयंपाकासाठी, आणि काही फळंसुद्धा हवी होती, ती सगळे घेऊन आम्ही घरी आलो. फारशी गर्दी नव्हती. त्यानंतर इकडे या पिशव्या ठेवून दिल्या आणि नाश्ता ऑलरेडी झाला होता, थोडीशी आवराआवर घरात करायची होती. हा मिल्की मिस्ट दह्याचा डबा ना आजकाल खूप ऑफमध्ये मिळतो, मला फक्त एटी फाय रुपीजला मिळाला. त्यानंतर आम्ही निघालो आहोत शिरगावला. शिरगाव जे की जिथं आहे प्रति शिर्डी, तर तिकडे आई अण्णांना घेऊन जायचं होतं. तर गाडीने आता निघालोय आणि हायवे जवळ थांबलो होतो. इकडे आई आणि आरवी बसल्यात मागे, आणि त्यानंतर इकडे माझे सासरे आहेत अण्णा, आणि आम्ही सगळे निघालो होतो. हायवेला सर्व्हिस रोडला गाडी लागली होती आणि बरंच ट्रॅफिक होतं. मग मी यांना सगळ्यांना म्हटलं चला माझ्या video त तुमची झलक दाखवते. नंतर बघा थोडा थोडा पाऊस पडतोय, खूप जास्त पाऊस नाहीये. आणि हा नवीनच गणपती बाप्पा आम्ही आमच्या गाडीमध्ये बसवलाय, आळंदीवरून घेऊन आलो त्या दिवशी. मला असाच शेंदुरी गणपती हवा होता आणि तो मनासारखा मिळाला. त्यानंतर एक साधारणपणे तीस पस्तीस मिनिटांनंतर आम्ही प्रति शिर्डीला पोहोचलो. इकडे बघा, इकडे पाऊस होता बराचसा. त्यानंतर अहो गेले पार्किंगला गाडी लावायला आणि आम्ही तिघे जण उतरून चालत पुढे निघालो. लवकर आल्यामुळे कदाचित गर्दी नसावी, फार काही लोक नव्हती, लाईन वगैरे नव्हती, नाहीतर कधी कधी खूप लाईनमध्ये थांबावं लागतं. आज तशी काही फार गर्दी आम्हाला भेटली नाही. मग आम्ही तिघे जण पुढे जाऊन थांबलो आरवी सोबत आणि अहो पार्किंगला गाडी लावून आले, कारण की इकडचं पार्किंग फुल होतं मंदिराचं. आणि मग तिकडे पे अँड पार्क सुद्धा आहे, तिथे तुम्हाला गाडी लावता येते, टू व्हीलर फोर व्हीलर दोन्ही पद्धतीच्या गाड्या लावायची सोय आहे. तर हे बघू शकता तुम्ही प्रति शिर्डीचं जे मंदिर आहे ते खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही पुण्याच्या आसपास राहत असाल तर नक्की एकदा इकडे व्हिजिट करा. आणि साईबाबांची मूर्ती तर अप्रतिम आहे. त्यानंतर चपला वगैरे काढून आम्ही सगळे गेलो आतमध्ये. हा बघा मंदिराचा परिसर किती सुंदर वाटतोय, खूप छान आहे. आणि पायावर पाणी वगैरे घेतलं, त्यानंतर मंदिरामध्ये गेलो. मंदिरात आतमध्ये लाईन नव्हती, थेट आम्हाला दर्शन मिळालं. आणि छोटीशी क्लिप जी आहे ती मी इथं साईबाबांची ऍड केली आहे तुमच्यासाठी, तर सगळ्यांनी आवर्जून दर्शन घ्या. ओम साईराम. इकडे बघा मूर्ती किती सुंदर आहे, संगमरवरातील व्हाईट कलरची मूर्ती आहे.
त्यानंतर इकडे आम्ही थोडेसे फोटो काढले बाहेर आल्यानंतर आरवीचे आणि आमच्या सगळ्यांचे. नंतर गेलो अन्नछत्रामध्ये. अन्नछत्राला फक्त आणि फक्त पन्नास रुपये देणगी स्वरूपात तुम्हाला प्रति म्हणजे माणसाच्या मागे द्यायची असते आणि त्यानंतर तुम्हाला इकडे छान असा प्रसाद खायला मिळतो. तर अन्नछत्रामधला प्रसादाचा स्वाद तुम्ही आवर्जून घ्या. आता आम्ही दरवेळेस गेलो की घेतच असतो. तर खूप साऱ्या पदार्थ होते त्यात आणि शिरा होता, तो आरवीला खूप आवडलेला. मग आरवी मोस्टली शिराच खात होती, कारण पायनॅपल फ्लेवरचा शिरा होता. ते सगळं झालं, आमचं जेवण झालं. त्यानंतर बाहेर गेलो. तुम्ही बघू शकता ही इमारत आहे ना, तिचं काम खूप सुंदर आहे. आतून पण तेवढंच सुंदर आहे आणि बाहेरून सुद्धा तेवढं सुंदर आहे. अतिशय कलाकुसर केली आहे. जेवण करून झाल्यानंतर हात वगैरे धुवून आम्ही आता निघालो आणि ही इकडून जायला रस्ता होता. येताना आपण फ्रंट साईडने येतो आणि पूर्ण राऊंड मारून या इमारतीला आपण जातो. ती दोन मजली ही इमारत आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे किती छान अशी त्यांनी कलाकुसर केलेली आहे. इथे फोटो सुद्धा खूप छान येतात. तिथून बाहेर आलो, त्यानंतर काही लेकीचं सुरू होतं, हे घ्यायचंय ते घ्यायचंय. लहान मुलांचं माहितीच आहे. अशा सगळ्या वस्तू मिळाल्या की मग त्यांचं सुरू असतं. मग तिचं क्लिपा बघ, रबर बघ, टिकल्या बघ, हे सगळं सुरू होतं. आईना पण थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या तर त्यांनी पण घेतल्या आणि आरवीनं बरंच काही बघितलं, पण घेतलं त्यातलं काहीच नाही घेतलं, फक्त बघत होती. इथे तिचे बाबा तिच्यासाठी हेअरबँड्स बघत होते. तिचे आजकाल केस वाढवतोय आम्ही, त्यामुळं मग केस तोंडावर येतात म्हणून हेअरबँड सुरू असतं घेणं. ऑलरेडी तिच्याकडे दहा पंधरा हेअरबँड्सचं कलेक्शन आहे, पण तरी दोघांचं सुरू होतं. पण त्यांना त्यातली क्वालिटी काही तितकीशी मनात भरली नाही, म्हणजे किंवा आवडली नाही. खरं तर दहा पंधरा रुपयांना एक हेअरबँड असं होतं, त्यामुळे प्राईसच्या मानाने मला तर ते चांगले वाटत होते. पण मग त्यांना मेटलचं आवडलेलं आणि मेटलचे ऑलरेडी तिच्याकडे दोन आहेत म्हणून मग नाही घेतले. मग ती टिकल्या वगैरेच बघत होती. परत तिनं सगळं काही कॅन्सल केलं आणि म्हणाली, बाबा मला यातलं काहीच नको आहे, आपण पुढे जाऊयात. कारण की पुढे होतं खेळण्याचं दुकान आणि तिचं मन ऑलरेडी तिथं पोहोचलं होतं. इथून मग निघून मा मॅडम गेले खेळण्याच्या दुकानात आणि मग चालू होतं, हे घेऊ का ते घेऊ का. त्यातल्या त्यात फ्रोझनचे एक कंपास पेटीचा बॉक्स होता सेट, तिला तो आवडलेला, पण तिच्या बाबांनी नाही म्हणाले, कारण की त्यांना तितकंसं ते पटलं नाही. पत्रा वगैरे थोडासा त्यांना हलका वाटला त्याचा आणि म्हणाले दोन दिवस पण टिकणार नाहीये, आपण दुसरीकडून बघू. मग तिचं बाकी सुरू होतं. मग गाल फुगून बसलेली रिटर्नला, बिलकुल कोणाशी बोलली नाही, कारण की तिला काही घेतलं नव्हतं. मग त्यानंतर आम्ही गेलो चिंचवडच्या पी एन जी अँड सन्समध्ये. तिथं थोडीशी आम्हाला सोन्याची खरेदी करायची होती सासूबाईंसाठी. तर काय घेतलं वगैरे ते मी नाही सांगणार आहे, पण काहीतरी त्यांच्यासाठी घ्यायचं होतं. आपण स्वतःसाठी घेतोच, आईबाबांसाठी कधीतरी काहीतरी म्हणून. त्यानंतर आलो घरी आणि असं छान असा आमचा दिवस स्पेंड झाला आई अण्णांसोबत. तुम्हाला हा vlog कसा वाटला मला आवर्जून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एखाद्या नवीन video सोबत. धन्यवाद.